नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, आपण सर्वच जण देवपूजा करतो. देवपूजा हे नित्यकर्म आहे, परंतु आपणास ठाऊक आहे का की देवपूजा दिवसातून किती वेळा करावी आणि कोणत्या समयास करावी? चला तर जाणून घेऊया देवपूजा दिवसातून किती वेळा आणि कोणत्या समयी करावी याविषयी अधिक माहिती. देवपूजा हे नित्यकर्म आहे. प्रतिदिन त्रिकाल म्हणजेच प्रातःकाली, मध्यान्ही आणि दुपारी म्हणजे सूर्यास्तानंतर षोडशोपचारे पूजा करावी. परंतु त्रिकाल अशी पूजा करणे शक्य नसल्यास सकाळी षोडशोपचारे पूजा करावी आणि दुपारी आणि सूर्यास्तानंतर पंचोपचार म्हणजेच पाच उपचारांनी पूजा करावी. त्रिकाल पूजा करणे शक्य नसल्यास किमान सकाळी एकदा तरी पूजा करावी. षोडशोपचार आणि पंचोपचार पूजा करणे अशक्य असेल तर गंध आणि पुष्प या दोन उपचारांनी तरी पूजा करावी. धर्मशास्त्रात अशा प्रकारे पर्याय सांगितलेले आहेत, कारण कोणत्याही परिस्थितीत उपासकाकडून देवपूजा घडावी हा नितळ हेतू त्यामागे असतो. पूर्वीचा काळ सात्विक होता आणि त्यामुळे त्रिकाल पूजा करून दिवसभरातील तीन प्रहरात होणाऱ्या ब्रह्मांडातील रजतमात्मक उत्सर्जनात्मक धारणेला नष्ट करून वायुमंडल शुद्ध ठेवणे शक्य होत होते. परंतु आता कलियुगात सात्विकतेचा लोप झालेला आहे आणि त्यामुळेच धर्मकांडाप्रमाणे धर्मातील सर्व आचरणांचे पालन करणे शक्य होत आहे. यासाठी निदान सकाळच्या वेळी तरी भावपूर्ण पूजा करून देवांकडून प्रक्षेपित होणारे चैतन्य आपल्या वास्तूत टिकवण्यासाठी केलेला हा रूढिवाद आहे. कलियुगात मानवाने सर्व देवधर्म सोडून देण्यास आरंभ केलेला आहे. निदान प्रातःसमयी तरी पूजा करावी अशी शिकवण आपल्या संतांनी दिलेली आहे. या कलियुगामध्ये भक्तियोगामध्ये प्रत्यक्ष कर्मामागील भाव, मानसपूजा आणि नामजप यांनाच जास्तीत जास्त महत्त्व दिले गेलेले आहे. उपासना कांडात प्रत्यक्ष त्या त्या वेळेला कर्म करणे अत्यंत ग्राह्य मानले जाते, परंतु भक्तियोगात मात्र प्रत्यक्ष कर्मामागील भावाला जास्त महत्त्व दिले गेल्याने मानसपूजेसारख्या उपासना पद्धतींची निर्मिती झालेली आहे. कलियुगात मायेतील कर्मांना विशेष महत्त्व प्राप्त झाल्यामुळे कर्म करताना मुखाने नाम घेणे हीच सर्वश्रेष्ठ प्रकारची साधना मानली गेलेली आहे. त्रिकाल पूजा करणे शक्य नसल्याने एकदा सकाळी पूजा करून सतत जाता येता कर्म करताना नामजप करणे सर्व शक्य मानले गेलेले आहे. त्यामुळेच आपल्या संतांनी सांगितलेले आहे की पूजाकांडापेक्षा कलियुगात नामसाधनच सोपे आहे. आता आपण पाहूया की देवपूजा कधी करू नये.
जर आपण आंघोळ केलेली नसेल म्हणजेच पारोशे असो तर अशा अवस्थेत आपण देवपूजा करू नये. तसेच व्यसनी अवस्थेत देवपूजा करू नये. सोयर आणि सुतक लागल्यापासून दहा दिवस देवपूजा करू नये. सोयर आणि सुतक लागल्यानंतर दहा दिवस अशौच असते. अकराव्या दिवशी शुद्धी करून पूजा करता येते. सुतक असताना त्या कर्त्याला मात्र बारा दिवसानंतरच पूजा करता येते. आणि घरातील स्त्री जर रजस्वला असेल तर काय करावे? याही प्रश्नाचे उत्तर पाहूया. घरातील स्त्री रजस्वला असल्यास आणि तिचा वावर नसलेल्या खोलीत जर देव असतील तर घरातील वडीलधाऱ्या पुरुषाने आंघोळ करून देवपूजा करावी. जागेच्या अभावी देव वेगळ्या खोलीत ठेवणे शक्य नसल्यास चार दिवस म्हणजेच स्त्रीचा रजोकाळ समाप्त होईपर्यंत देवघर पडद्याने झाकून ठेवावे. विशिष्ट कारणासाठी अशा प्रकारे देवाला झाकून ठेवणे गैर नाही. वैष्णव सांप्रदायिकांच्या मंदिरांमध्येही देव स्नान करत आहेत, देव झोप घेत आहेत, अशा कारणांसाठी देवाची मूर्ती पडद्याने झाकून ठेवण्याची पद्धत आहे. हे एक प्रकारे देवासाठी निराळी खोली बनवण्यासारखेच आहे. बंधू भगिनींनो, धर्मशिक्षण या सदरातील हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपल्या काही शंका नक्कीच दूर झाल्या असतील, जसे की देवपूजा दिवसातून किती वेळा करावी आणि कोणत्या समयी करावी. तसेच कलियुगामध्ये आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी आपल्याला नामसाधना हेच एकमेव साधन आहे असे संतांनी सांगून ठेवलेले आहे, हेही आपल्याला या व्हिडिओमधून समजले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर येतील. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.